होईल कुठेतरी होईल रे.
होईल कुठं तरी.
ग्राउंड
मात्र पाहूया तब्बल चांगलीशी पकड लावून
वगैरे करतो.
लक्षात असू द्या. अनिरुद्ध भोसले आपल्याला विनंती असेल आपण स्टेजच्या इथं आपला संपर्क साधा साधायचा आहे. अनिरुद्ध भोसले. मात्र सुंदर अशी पकड म्हणायला लागेल भोरजे संघाकडून. चांगलीशी एक चांगल्याशा खेळाडूला पकड लावले सूरज जाधव. त्याला प्रत्युत्तर पाहूया. दावा केलेला आहे तो टच मारण्याचा. तसेच
पाच पाच चढाई आहेत काय? हो वाटतं.
मैदान क्रमांक दोन वर पाच पाच चढाई. मात्र पाहूया पाच पाच चढाईमध्ये कोणता संघ विजय होणार आहे. मैदान क्रमांक दोन वर यापुढील होणार सामना. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की जय बजरंग roha वर्सेस जय हनुमान उसरोली असा होणारा सामना आहे. पाच पाच चढाईचा सामना संपल्यानंतर आपण मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. धन्यवाद. पंचांकडे वाद करू नका मित्रांनो.
अरे दादा
मात्र पाहूया पाच पाच चढाईमध्ये कोसबा निडी या संघाने तब्बल चार गुणाची आघाडी घेतलेली आहे.
आणि मैदान क्रमांक एक वर पाहूया, सुपर टॅकल ऑन असेल आणि सुंदर असा सुपर टॅकल म्हणावा लागेल दिलीप जाद पवार यांच्याकडून. शेणवे संघाचा एक उत्कृष्ट असा मध्य कपडा रक्षक. पाहूया सूरज यादव पुन्हा एकदा आणि मला वाटतं चांगलीशी पकड म्हणावी लागेल बोर्जे संघाकडून. एक अष्टपैलू खेळाडू असा सूरज जाधव, आदिवासी समाजामध्ये एक अनेक मैदान असे गाजवलेले सूरज जाधव. मात्र पाहूया आज आपल्या संघाकडून मात्र थोडासा आज शांत आहे, मात्र वादळ कधी खवलल याची काही वेल नसते. तर पाहूया पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे आणि मैदान क्रमांक दोन वर सामना संपायचा नावच घेत नाही. ता मात्र पुन्हा एकदा सुपर टॅकल, सुंदर असं सुपर टॅकल, तब्बल दोन सुपर टॅकल केले आहेत शेणवे संघाने, तेही दिलीप पवार या खेळाडूने चांगलेसे पकड म्हणावे लागेल खेळाडू कडून. मात्र पाहूया एक सुवर्ण चढाई म्हणावे लागेल मैदान क्रमांक दोन वर एक सुवर्ण चढाई, एक चढाईवर निर्णय होतो या सामन्याचा होणार आहे. पुणे वर्सेस निडी, राजमाता पुणे वर्सेस कोसबाई निडी या दोन्ही सामन्यामध्ये एक पाच पाच चढाई झाले आणि या पाच पाच चढाईमध्ये सुद्धा समान गुण झाले. मात्र पाच पाच चढाईमध्ये समान गुण झाले तर आपण गोल्डन रेड म्हणजे सुवर्ण चढाई ज्याच्या ज्याच्या पक्षामध्ये नाणेफेकीचा टॉच जो टॉच होऊन होतो तोच निर्णय घेऊ शकतो, चढाई या पकड काही घेऊ शकतो. मात्र सुंदर अशी पकड म्हणावी लागेल, एक थर्ड रेड होती.
मैदान क्रमांक एक वर यापुढील चालू असता सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना तो म्हणजे जय भवानी किहुरे वर्सेज वरसगाव. कुहिरे वर्सेज वरसगाव मैदान क्रमांक एक वर चालू असता सामना संपल्यानंतर त्यानंतर होणारा सामना आहे. आपल्याला पहिला पुकार आहे मित्रांनो. तसेच मैदान क्रमांक दोन वर पाहूया गोल्डन चढाई जे सुवर्ण चढाई आणि तो सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना जय बजरंग roha वर्सेस जय हनुमान उचरोली असा होणार सामना आहे. मला वाटतंय पुन्हा एकदा सूरज जाधव याला गार केलेला आहे. मात्र आज सूरज जाधव याचा काही खेळ दिसत नाही. मैदान क्रमांक दोनचा गुणलेखक रिझल्ट कळवायचा आहे. मात्र पाच पाच चढाई झाल्या आणि पाच पाच चढाईमध्ये गोल्डन रेड सुवर्ण चढाई अशी झाली आणि या सुवर्ण चढाईमध्ये मैदान क्रमांक दोन वर कोसबाई निडी वर्सेस राजमाता कुणे या सामन्यामध्ये तब्बल पाच पाच चढाई झाल्या आणि या पाच पाच चढाईमध्ये गोल्डन चढाई झाली आणि या गोल्डन चढाईमध्ये राजमाता कुणे रामजाई माता कुणे या संघाने संघ विजय झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन तसेच पराजय संघाचे कौतुक. धन्यवाद मित्रांनो, आपण येथे आलात, चांगली खेळा खेळी केल्याबद्दल मंडळ आपला आभारी आहे. चला जय हनुमान सॉरी जय बजरंग roha आणि जय हनुमान उसरोली मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे.
तसेच मैदान क्रमांक दोनवर सॉरी एकवर तब्बल अकरा गुणाची आघाडी आहे, ती म्हणजे भोरजे या संघाकडे. चला मैदान क्रमांक दोनवर जय बजरंग roha आणि जय हनुमान उसरोली दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लवकरात लवकर मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. मला वाटतं एक संघ उपस्थित होत आहे. धन्यवाद मित्रांनो, असेच असाच सहकार्य करायचं आहे. सर्व संघाने असाच पुकार दिल्या दिल्या लगेच उपस्थित राहायचं आहे. हॅलो, लक्ष असू द्या, मैदान क्रमांक एकवर शेनवे वर्सेस भोरजे हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना आपल्यासाठी दुसरा पुकार असेल जय भवानी कुहिरे वर्सेस वरसगाव, सावया वरसगाव. जय भवानी कुहिरे वर्सेस सावया वरसगाव असा होणार सामना आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी याची नोंद असू द्या. सामना संपल्यानंतर त्वरित आपला संघ घेऊन मैदान क्रमांक एक वर हजर राहायचा आहे. धन्यवाद. तसेच मैदान क्रमांक दोन वर मला वाटतंय कोणता संघ उपस्थित झालेला आहे? उसरोली काय? उसरोली हां, बजरंग roha. मात्र सुंदर असे कबड्डीचे सामने सुरू आहेत. मात्र पहिल्या फेरीचे सामने आपण अजूनही खेळवत आहोत. बारा वाजून गेलेले आहेत. मात्र पाहूया मैदान क्रमांक एक वर शेनवई वर्सेज भोरजे असा सामना सुरू आहे. आणि मैदान क्रमांक दोन वर चालू सामना जय बजरंग roha वर्सेस उसरोली हा सामना संपल्यानंतर त्यानंतर होणार सामना कालभैरव भोरजे वर्सेस गावदेवी तलाघर असा होणार सामना आहे. चला पंच पंचांना विनंती असेल मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. धन्यवाद. मात्र पाहूया मात्र पाहूया मैदान क्रमांक एक वर शेनवई संघाचा चढाईपट्टू पाहूया. बोनस मात्र ऑन असेल. मात्र सुंदर असे एक गुण प्राप्त यशस्वी अशी चढाई म्हणावे लागेल. सुपर टॅकल पुन्हा एकदा ऑन आहे. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे, पंचांचा इशारा. मात्र पाहूया पुन्हा एकदा सुपर टॅकल झालेला आहे. शेनवे संघाने चांगले असे सुपर टॅकल केले आहे. तब्बल हा तिसरा सुपर टॅकल असेल शेनवे संघाकडून. तर पाहूया तसेच मैदान क्रमांक दोनवर उसरोली वर्सेस बजरंग रोहा, एक रोहा तालुक्यामध्ये एक नामकिंत संघ तो म्हणजे जय बजरंग रोहा. मात्र पहिली चढाई जय बजरंग रोहाकडून. हा ही सामना अतितटीचा सामना पाहून दिसून येणार आहे मैदान क्रमांक दोन वर. आणि मैदान क्रमांक एकचा सामना समाप्त झालेला आहे. या सामन्यामध्ये मला वाटते गावदेवी भोरजे हा संघ तब्बल नऊ गुणाने विजय झालेला आहे. विजय संघाचे अभिनंदन तसेच पराजित संघाचे कौतुक. धन्यवाद मित्रांनो. हॅलो, चला.